Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Karjat खालापूर तालुका हा पर्यटनाच्या दृष्टीनं स्वर्ग आहे आणि या संधीचा फायदा घेऊन अनेक व्यावसायिकांनी इकडे मोठे मोठे हॉटेल आणि रिसॉर्ट बिझनेस उभे केलेत. पण या मोठ्या हॉटेल्सच्या दिखाव्यामागे सुरू आहे ग्राहकांची लूट. तुम्ही सुद्धा एखाद्या अशाच 5 स्टार हॉटेलमध्ये जेवणाचा आस्वाद घेत असाल तर सावधान, तुमच्याकडून फक्त पैशाची लूट केली जाते. विषय आहे Karjat चौक रस्त्यावर असणाऱ्या the plate हॉटेलचा. त्या पंचतारांकित हॉटेलमध्ये पडद्याआड किचनमध्ये निकृष्ट पद्धतीनं जेवण बनतंय. आम्ही स्वच्छ पद्धतीनं जेवण बनवतो आणि त्या सर्व्हिसचे हे एवढे पैसे, असं हे हॉटेलवाले सर्रास म्हणतात. पण जेवण बनवणाऱ्या व्यक्तींच्या हातात हँडग्लोव्ज नाहीत, फार काही स्वच्छतासुद्धा नाही. अशातच शेफनं कॅमेरा बघून हात धुण्याचा केलेला एक केविलवाणा प्रयत्नसुद्धा आणि या हॉटेलकडे अन्न आणि औषध प्रशासनाकडून दिलेला परवानासुद्धा नाही, म्हणजेच फूड अँड सेफ्टी लायसन्स. तुम्ही हजारो रुपये जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी मोजताय, पण ते सुरक्षित असल्याचा कोणताही पुरावा या हॉटेलकडे नाही. फूड सेफ्टी लायसन्स हे प्रत्येक हॉटेलसाठी बंधनकारक आहे. अगदी गल्लीबोळातल्या छोट्या हॉटेल्समध्ये सुद्धा फूड सेफ्टी लायसन्स बंधनकारक आहे. जर कोणताही परवाना आणि वस्तू विक्रीचे दर नियमित नाहीत तर कोणत्या सरकारी अधिकाऱ्याच्या वरदहस्ताखाली हे हॉटेल सुरू आहे, ही विचार करायला लावणारी गोष्ट आहे. हा सगळा प्रकार उघडकीस आणलाय विजय गायकवाड यांनी. किचनमधील किळसवाना प्रकार बघितल्यानंतर हॉटेल प्रशासनाकडे परवानग्यांची मागणी केल्यानंतर उडवाउडवीची उत्तरे मिळाली. जाऊ दे, बिल देऊ नका, आमच्याकडून नाश्ता फ्री असं म्हणत हॉटेल व्यवस्थापकांनी आमिष देण्याचा सुद्धा प्रयत्न केला. पण ज्या ठिकाणी हजारो रुपये मोजून सुद्धा तुमच्या जेवणाच्या सुरक्षिततेची खात्री नाही, ती घोर फसवणूकच म्हणावी लागेल. Raigad जिल्ह्याच्या अन्न आणि औषध प्रशासनाकडे the plate हॉटेलची नोंदच नाही, ही गंभीर बाब म्हणावी लागेल.
मी आत्ता कर्जतकडून मुंबईकडे जात होतो आणि कुठेतरी चहा घ्यायचं म्हणून, नाश्ता करायचं म्हणून मी the plate hotel इथे आलो. इथे आल्यानंतर हा तुम्हाला बिल दाखवतो मी. या बिलामध्ये चहाची किंमत 175 रुपये आणि पाण्याची किंमत 125 रुपये आणि ही पाण्याची बॉटल त्यांची आणि त्या पाण्याची किंमत 125 रुपये आहे. आणि नाश्ता केल्यानंतर माझा बिल झाला 3189 रुपये, म्हणजे 3100 रुपये बिल झालं.
आणि त्याच्यानंतर मी त्यांना लायसन्स विचारलं, त्यांच्याकडे कोणत्याही लायसन्स नाही, फूड लायसन्स नाही हॉटेल. त्यानंतर मी त्याच्यानंतर आपल्या raigad जिल्ह्याचे अन्न सुरक्षा अधिकारी जे आहेत निकम साहेब, त्यांना फोन केला. तर त्यांच्याकडे ह्या हॉटेलची नोंदच नाही. तर ते म्हणतात the plate hotel कोणता, तर हा हॉटेल जो आहे याची नोंद आपल्या शासनाकडे किंवा आपल्या जिल्ह्याचे कोणते अधिकारी असतील त्यांच्याकडे कुणाकडे, म्हणजे हा बेकायदेशीर हा धंदा, या हॉटेलचा धंदा आणि ग्राहकांची लूट या अशा पद्धतीने केली जाते. अहो हे पदार्थ खाण्यापेक्षा आपण हातगाडीवरती वडापाव खाणार ना तर ते कधीतरी योग्य असेल. तर तिच्याशी तुम्ही बघा हातगाडीवरती त्यांची स्वच्छता किती असते काय. आता हा 7 स्टार 5 स्टार हॉटेल आहे, तर यांचं जर किचन बघितलं तुम्ही तर एकाही आतमध्ये असणार कुकच्या हातामध्ये हँडग्लोव्ह नाही. त्याची तुम्ही व्हिडिओ करू शकता, बघू शकता. या हॉटेलमध्ये ज्या सुविधा पाहिजेत तशा सुविधा पण नाही. मुळात ह्या हॉटेलची नोंदच नाही का हा 7 स्टार आहे का 5 स्टार आहे, पण याचे रेट त्या पद्धतीने घेतले जातात. हे जे अधिकारी आहेत या अधिकारी पहिले मुळात भ्रष्ट आहेत. म्हणजे आपल्या raigad जिल्ह्याचे जे सुरक्षा अधिकारी आहेत, अन्न सुरक्षा अधिकारी निकम साहेब 25 वेळा या हॉटेलमध्ये आले असतील. यांच्या काही व्हिडिओ चेक केला तर निकम साहेब या हॉटेलमध्ये 25 वेळा आले असतील, पण यांच्याकडं त्यांनी कोणतीच मागणी केली नाही की तुमच्याकडे कोणते लायसन्स आहेत का, म्हणजे त्यांच्या आशीर्वादाने या हॉटेल जातं. काय नाही, आता या हॉटेल त्यांनी रिक्षा त्यांनी बंद, हे म्हणजे अशी ग्राहकांची लूट करतात, एवढं रेट घेतात, हे ते योग्यच नाही पहिली गोष्टमध्ये. आणि यांना तो अधिकार पण नाही का यांच्याकडे कोणत्याच परवानग्या नाही आहेत का बाबा हा हॉटेल 5 स्टार आहे का 7 स्टार आहे का 3 स्टार हॉटेल आहे, पण रेट यांचे त्या हॉटेलच्या प्रमाणे घेतात. MSRDCला परवाना यांच्याकडे आहे का? नाही आहे. नाही, त्यांचे संपर्क साधणार ते म्हणजे तुम्ही बिल देऊ नका, आम्ही तर फुकट खाणारी माणसं नाहीच आहेत. आम्ही आल्यानंतर आम्ही जो होणार बिल असेल 5,000 असो 10,000 असो आम्ही देणार. आम्हाला जर खाणं योग्य भेटत असेल तर आम्ही बिल पण तुम्हाला योग्य पद्धतीने देऊ. आम्ही काय तुमचं बिल काय फुकटचं खाऊन जाणार नाही. त्यांच्याशी संपर्क साधण्यात ते म्हणतात काय पाहिजे, तुम्ही बिल फुकट म्हणजे खाऊन फुकट जा, किंवा आमचा तो धंदा नाही. आता मी आपले अन्न व औषध प्रशासनाचे आयुक्त, सहाय्यक आयुक्त मागडे साहेब यांना फोन करतोय. कमीत कमी त्यांना 5 फोन केलेत मी, पण ते फोन पण उचलत नाही. त्यांना मी फोन करून सांगणार आत्ताच्या आत्ता तुम्ही येऊन या हॉटेल सील केलं पाहिजे, हा बंद केला पाहिजे, इथं कुठेतरी ग्राहकांची जी लूटमार होते ती थांबली पाहिजे. ह्याकरता त्यांना फोन करतो पण ते फोन उचलत नाहीत. हा बघा, त्यांचा फोन नंबर आहे 9987 134674. हा मागडे साहेबांचा नंबर आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.